बनवतोय आपण ओला राजमा. हे पहा राजमा आणि एक कांदा मोठा चिरून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि आता हे टोमॅटो आपण चिरून घेणार आहे आणि फोडणीला देणार आहे आणि त्याच्यात आपण आलं लसूणची पेस्ट पण करणार आहे. टेचूनच केलेली आहे म्हणजे मी आलं लसणाची पेस्ट. आणि आता हे टोमॅटो असंच कापून बारीक चिरून घेऊ आपण आणि डायरेक्ट कुकरला शिजवणार आहे आपण भाजी. हे पहा, असंच सगळं टोमॅटो चिरून घ्यायचं. हे पहा, आलं टिचून घेतले. हे पहा, मीठ टाकून घेतलं. आता आपण ठेचलेलं आलं लसूण टाकून घेतलं. हे चांगलं कांद्यात परतू परतू घेऊ आपण. कांदा परतताना मीठ टाकले, आता टोमॅटो टाकून घेऊ. आता कांदा आणि टोमॅटो मिठाबरोबर चांगलं परतून घेऊ. मसाला, ही मिरची पावडर, ही हळद, हे कांदा लसूण मसाला, हे घरचंच मसाला आहे आणि धन्याची पावडर, हे सगळं आपण याच्यात टाकून घेऊ आणि चांगलं मिक्स करून घेऊ. चांगलं परतू परतू घेऊ. नंतर आपण याच्यात हे टाकू राजमा. आता याच्यात सगळे मसाले आपण टाकून चांगलं परतू परतू घेतलं. हे पहा, आता आपण हे राजमा पाण्यात मी 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात टाकून देऊ आणि चांगलं शिजवून घेऊ आता. आणि डायरेक्ट कुकरलाच आता 2 शिट्ट्या आपण घेऊ. आणि आता चांगला परतून परतून आपण त्याच्यात गरम पाणी. हे पहा, 1 ते 1.5 चमचा मी शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे. आता शेंगदाण्याचा कूट घालून आपण चांगलं मिक्स करून घेतलं आहे पहा. आणि आता आपण याच्यात काय करणार आहे, वरून गरम पाणी टाकून घेणार आहे. आणि गरम पाणी टाकल्याच्या नंतर चांगले भाजीला टेस्ट येते, राजम्याला चांगली टेस्ट येणार. गार पाणी राजम्यामध्ये टाकायचं नाही, थोडं गहू ना कोमट पाणीच करून टाकायचं. हे पहा आता, हे पहा, अजून थोडं पाणी घालून घेतलं. राजमा चांगला शिजून घेऊ, थोडा रस्सा पण होईल राजम्यामध्ये. म्हणजे पहा, आता झाकण बसवले, शिट्ट्या घेऊ 2-3. हे पहा, आपला कुकर थंड झाला. आता आपण भाजी झाली का काय तयार पाहूया. हे पहा, भाजी तयार आहे. आपण कोथिंबीर टाकून घेतली, आता ताटात घेऊ. हे पहा, वाटण न करता न काय करता राजमा ग्रेव्ही तयार आणि त्याच्याबरोबर मेथीची भाजी. हे पहा किती छान. बाय.